येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या दिनेशचा बंदोबस्ता करायचा म्हणजे करायचा पाहायचं नाही परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये ज्या ज्या मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये तो बंदोबस्त करण्यासाठी आणि पुर पुरत त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढा पुरता फुगा होता त्याच्यामध्ये फार काही नव्हतं मला मधी नगराध्यक्ष विजय वाउटी पण घेऊन भेटले म्हणजे आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडस थांबलो परंतु घडी कृता वाया गेला त्याच्यामुळं आता त्याला घरी पाठवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही ते पार्सल उद्याच्या तेला तारखेला चार तारखेला पेट्या उघडल्या जातील त्यावेळेस हे लंकेचं पार्सल घरी पाठवायचं काम करा